नमस्कार मित्रांनो, जिल्हा परिषद ग्रामसेवकसाठी तुम्ही अप्लाय केलं असेल तर आपण तांत्रिक खूप सारे प्रश्न कव्हर केलेले आहेत आणि परीक्षा जवळ आहे, जेवढे काही भाग आपले राहिलेले आहेत ते सर्व कव्हर करण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर आज आपण कृषीविषयक महत्त्वाच्या क्रांत्या पाहणार आहोत, ज्यावर 100% दोन प्रश्न विचारण्यात येतील अशी आमची अपेक्षा आहे आणि येतीलच, कारण का प्रिव्हियसला खूप सारे प्रश्न पडलेले होते. आणि ज्यांनी ज्यांनी आपली ग्रामसेवकची फक्त एकच प्रश्नपत्रिका आहे सोडवली नसेल सोडून घ्या, खाली नंबर दिलेला आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही बाय करून घ्या. आणि सर्वांसाठी एक स्टडी मटेरियलचा अपडेट आहे. तुम्ही ग्रामसेवक असो आरोग्यसेवक असो या दोन्ही पोस्टसाठी कोणत्याही अप्लाय केलं असेल तर आपल्याकडे जवळपास 1000 GKचे MCQ आहेत, जे की IBPSने विचारलेले आहेत. त्याच्यामध्ये महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न आहेत, विचारण्यात येतील असे सर्व टॉप लेवलचे 1000 प्रश्न आहेत, ते सुद्धा बाय करून घ्या. टेस्ट सिरीजसोबत ते सुद्धा तुम्हाला डिस्काउंटमध्ये I think 50 रुपयाला आहे, तर बाय करून घ्या आणि खाली नंबर द्या त्या ठिकाणी जाऊन बाय करून घ्या. पहा, या ठिकाणी आज आपण सर्व या क्रांत्यांची माहिती, जनक, सुरुवात ही पाहणार आहोत. तर सर्वप्रथम पाहून घ्या, हरित क्रांती ही जी आहे ती अंडी उत्पादनासाठी करण्यात आलेलं, सॉरी अन्न उत्पादनासाठी आहे ती. तर अन्न उत्पादनासाठी करण्यात आलेली ही क्रांती होती आणि जनक जे आहे ते डॉक्टर MS Swaminathan आहेत. आपल्या महाराष्ट्राच्या बाबतीत एक हरित क्रांतीचे जनक असा प्रश्न विचारण्यात येतो, जे की वसंतराव नाईक आहेत. आणि ही जी पहिली हरित क्रांती आहे ती 1965 ते 68 दरम्यान राबविली गेली आणि दुसरी जी आहे ती I think 2000पासून सुरू झालेली आहे. त्यानंतर पीतक्रांती किंवा ही जी पीतक्रांती आहे ती तेलबियाच्या उत्पादनासाठी सुरू करण्यात आलेली ही क्रांती होती आणि जनक जे आहे ते सॅम पित्रोदा हे होते आणि सुरुवात जी आहे ती याची 1986 ते 87मध्ये या कालावधीमध्ये झालेली आहे. आणि व्हिडिओ आवडत असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करून घ्या. असं स्टडी मटेरियल आपण अप्लाय तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. लाल क्रांती जी आहे ते मांस आणि टोमॅटो याच्या उत्पादन वाढीसाठी करण्यात आलेली होती. सुरुवात 1970ला झाली. जनक जे आहे ते विशाल तिवारी हे आहेत आणि लक्षात असू द्या. त्यासोबत गुलाबी क्रांती ही जी आहे ती कांदे, कोळंबी आणि औषधी उत्पादनासाठी झालेली आहे. सुरुवात 1970 आणि जनक दुर्गेश पटेल हे आहेत. आणि श्वेत क्रांती किंवा पांढरी क्रांती ही दूध उत्पादनासाठी झालेली क्रांती आहे. याचे जनक वर्गीस कुरियन आणि सुरुवात जी आहे ती 1970 ते 96मध्ये चालू होती. त्यानंतर निळी क्रांती ही मत्स्य उत्पादनासाठी होती. याचे जे जनक आहेत ते दोघं आहेत, डॉक्टर अरुण कृष्णन आहे व डॉक्टर हरिलाल चौधरी आहेत. त्यानंतर याची सुरुवात 1973 ते 2002मध्ये झालेली आहे. आणि सोनेरी क्रांती जी आहे ती निरपाक, तुताज हे जनक आहेत या क्रांतीचे. आणि सुरुवात जी आहे ती 1991 ते 2003मध्ये राबविण्यात आली. आणि गोल क्रांती जी आहे ती 1965 ते 2005मध्ये झाली. आणि राहिला प्रश्न चंदेरी आणि तपकिरी, हे जे आहे ते अंडी उत्पादन आणि किंवा कुक्कुटपालनासाठी सुरू झालेली ही क्रांती चंदेरी क्रांती. आणि तपकिरी जे आहे ते चामडी उद्योग वाढावा म्हणून सुरू करण्यात आलेली आहे. तर लक्षात असू द्या, हे 10 क्रांत्या होत्या. बाकी तुम्हाला कोणतं स्टडी मटेरियल हवं आहे का, तुम्ही अवश्य कमेंट करा, मी तुम्हाला प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करेन. आणि जेवढे आपले राहिलेले प्रश्न आहेत ते सर्व कव्हर करून घ्या. आणि आपले जे GKचे आहेत ते तुम्ही बाय करून घ्या. त्या ठिकाणी 100% छान प्रश्न आहेत, आमच्या टीमने बनवलेले आहेत. तर भेटूया तशाच नवीन व्हिडिओसोबत. पाहत राहा आपलं आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.